नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICESमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मनापासून स्वागत. आज आपण जो व्हिडिओ बनवतोय ना मित्रांनो, Mango Protection Bag का लावायची ते पहिले समजून घ्या. Mango Protection Bag लावल्यानंतर ज्या चिकूच्या साईजचा आंबा झाला, ही साईज परफेक्ट आहे बघा, म्हणून तुम्हाला दाखवतो. साईज दाखवा पहिलं महत्वाचं. ह्या साईजचा आंबा झाला, ह्या साईजचा आंबा झाला की तुम्हाला बॅग लावायची आहे. बॅग लावण्याचे बेनिफिट काय? पहिला प्रश्न म्हणजे <clears throat> bag लावल्यापासून पंचेचाळीस दिवसात आंबा रेडी होतो. रेडी म्हणजे त्याची जे कलर क्वालिटी आहे ना, ते तुम्हाला आता मी दाखवणार. कारण गेल्या वर्षी आम्ही रिझल्ट काढलेत, ह्या बॅगेचे रिझल्ट काढलेत, त्या रिझल्ट तुम्हाला मी आता दाखवणार स्क्रीनवरती. त्या कलरचा आंबा तुम्हाला मिळेल. पंचेचाळीस दिवसात आंबा तयार होतो. त्याच्यानंतर थ्रिप्स, तुडतुडा, चिकटा काय कुठलाही प्रादुर्भाव होत नाही. दुसरा महत्त्वाचा विषय, अवकाळी पाऊस आला, कारण वातावरण तुम्हाला माहिती आहे निसर्ग काय करतो, तरी आपली बॅग आहे ना वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे आतमध्ये पाणी जात नाहीये. दुसरा महत्त्वाचा आहे, हे तर झालंच, पण ज्या टायमाला जी साठ टक्के सत्तर टक्के फळ रेडी होतं तेव्हा फळमाशी येते आणि डंक मारते, बरोबर ना सर?
Yes yes.
आणि ते आपल्याला त्यावेळी कळत नाहीये, पण ज्यावेळी आंबा तयार होतो त्याच्यामध्ये कीड मिळते, म्हणजे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तो क्वालिटीचा आंबा, जे पण काय <clears throat> काही शेतकरी काय करतात, सेम सगळं काय सेंद्रिय करत नाहीयेत, रासायनिकची फवारणी घ्यावी लागते वरून, जर जमिनीतून सेंद्रिय घेतलं तरी, पण त्याच्यामधला जो काय रेसिडो जो मिळतो ना, जे केमिकलचा रेसिडो मिळतो ते नव्वद टक्के तुम्हाला विदाऊट केमिकलचा आंबा तयार होतो. कारण ह्या बॅगेमध्ये त्यांनी अशी क्वालिटी तयार केली आहे ना, तुम्हाला मी बॅग दाखवतो, एक फाडून दाखवतो आधी पहिलं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ह्या बॅगेला डबल कोटिंग आहे, हे बघा, <clears throat> ह्या पेपरला पण कोटिंग केलेलं आहे आणि ह्या आतमध्ये कोटिंग आहे, डबल कोटिंग. आणि आता लावायची कशी ती मी तुम्हाला दाखवणार. पण ही जी बॅग आहे ना, ही डबल कोटिंगची बॅग, त्याच्यामध्ये आंब्याला कलर येतो चांगल्या पद्धतीने, आणि तो कलर आल्यानंतर त्याच्यामधले सगळे प्रॉब्लेम आंब्याचे सॉल्व्ह होतात. तर आपण आधी पहिलं काय करूया, एक बॅग लावायचा प्रयत्न करूया. ही अशी बॅग आहे, <clears throat> एक तुमच्याकडे पेन किंवा काय पेन्सिल असेल ना, त्याने याच्यामध्ये तीन होल आहेत, हे तीन होल ओपन करायचे, ते एक, दोन आणि तीन. हे ओपन करून झाले ना की तुम्हाला काय करायचंय, हा मँगो आहे बघा, बॅग आहे, इकडे दाखवा जरा, हा असा त्याला घ्यायचा आहे आणि इथे सेंटरला अशा टाईपमध्ये ते ह्याच्यामध्ये तार आहे, फक्त तुम्हाला असं दाबून ठेवायचं बस. हा डेट आहे ना असा फ्री फ्री पाहिजे, फ्री आला लक्षात तुमच्या. ह्याला दाबायचं नाहीये, दाबला तर ह्याला प्रॉब्लेम होऊ शकतो, मग फळ वाढणार नाही. अशा टाईपमध्ये लावायचं आहे. द्या दाखवतो दुसरी बॅग, तुम्ही पण दोन तीन बॅग घ्या आणि त्या बाकीच्या आंब्याला लावा. हे बघा, हा आंबा आहे, ह्याला ओपन केलंय का सर?
हो, केलं केलं.
हा ओपन करा, ओपन करा. हा असा घेतला, हे बघा, एकदम सिंपल. हे फक्त काळजी घ्यायची, हा फ्री आहे का नाही. सर इकडे लक्ष द्या, हे बघा अशा टाईपमध्ये लावायचं आहे. याला ओपन केले, ओके.
ओके.
हा बघा, ही एकदम परफेक्ट साईज आहे. हे दाखवा जरा, ही परफेक्ट साईज आहे. आता ह्या साईजला हा आंबा असा आतमध्ये टाकला, इथे बरोबर सेंटरला, हे बघा, हे एवढं सिंपल आहे. ओके सर, बॅग द्या, फटाफट लावायचं आहे, फास्ट काम होणार, पण त्याचे बेनिफिट एवढे आहेत ना. हे बघा सर, तुम्ही लावून घ्या इकडे, एक दोन एक दोन दोन चार, इथे इथे पण लावा एक, दुसरी बॅग द्या मला एक. हां, बॅगेचा होल ओपन करूनच बॅग लावायची आहे, महत्वाचा विषय बघा, लक्षात ठेवा. हा बघा, ह्याच्या बाजूला दुसरा आंबा आहे त्या बॅगेच्या, त्याला मी दुसरी बॅग लावतोय बघा. हे बघा, अशा टाईपमध्ये असं तुम्हाला प्रेस करायचं आहे, फक्त दाबायचा नाही, जो आंब्याचा देठ आहे तो फ्री राहिला पाहिजे त्याच्यामध्ये. हा हे बघा, हा पण आंबा दाखवतो तुम्हाला, हे बघा, हा असं ह्याला पण दाखवतो तुम्हाला, फ्री राहायला पाहिजे. आलं लक्षात तुमच्या? ओके, ह्या हिशोबाने आपल्याला बॅग लावायचं आहे. बॅगेचे बेनिफिट भरपूर आहेत. बॅगेचा कॉस्ट आणि त्याची बनणारी क्वालिटी ही जर तुम्ही बघितलात ना तर तुम्ही काय करणार, बोलणार प्रत्येक जण आपण थोडं थोडं सॅम्पल म्हणून लावायचं आहे. मी आता असं बोलतच नाहीये की तुम्हाला दहा हजार वीस हजार पन्नास हजार बॅगा घ्या, हजार दोन हजार बॅगा असतील तरी ऑर्डर करा, आम्हाला <clears throat> स्क्रीनवर नंबर देणार आहे, तुम्हाला बॅग तुमच्याकडे पोहोचवेल. आणि आमच्याकडे दोन कलरच्या बॅग आहेत, त्याचं कारण सांगतो, कलर पण दाखवतो तुम्हाला, दोन्ही कलर बघा. हे बघा, ही लाल कलरची बॅग आहे, ही ग्रे कलरची बॅग आहे, या दोन कलरच्या बॅग आहेत. त्याचं कारण तुम्हाला समजवतो आणि प्रत्येकाला मी दोन कलर देतो, कारण पहिल्या टायमाला ही बॅग लावली तुम्ही लाल कलरची, तर तो आंबा बरोबर पंचेचाळीस दिवसात रेडी होणार आहे. ते झालं की दुसरी बॅग लावली आठ दिवसाने, मग पहिलं बॅग कुठली काढायची आहे, बॅगेतला आंबा काढायचा आहे तर लाल कलरच्या, नंतर कुठल्या बॅगेतला आंबा काढायचा आहे तर ग्रे कलरच्या. म्हणजे ह्यासाठी दोन कलर दिलेले आहेत कंपनीने. नंबर वन रिझल्ट आहे <clears throat> बॅगेसाठी. गेल्या वर्षीपासून आम्ही काम करतोय ह्या बॅगेसाठी आणि कोकणामध्ये प्रत्येकाला सॅम्पल म्हणून दिले होते दोन दोनशे पाचशे हजार बॅगा, तिथे मला आता दहा हजार वीस हजार पन्नास हजारची ऑर्डर यायला लागली. तुम्हाला जर काय असं <clears throat> बॅगेचा एक प्रयोग करायचा असेल, हजार दोन बॅगा हजार दोन हजार बॅगा पाहिजे असतील तरी पण तुम्हाला आम्ही तुमच्या <clears throat> गावापर्यंत, तुमच्या बागेपर्यंत पोहोच द्यायचा आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.
या व्हिडिओला लाईक करा आणि ABHISHEK AGRO SERVICES या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.